फार्म हाऊस प्लॉट पुण्याच्या अगदी जवळ फक्त 8 लाखामध्ये तुमच्यासाठी आम्ही आणलेले आहे फार्म हाऊस प्लॉट. मंडळी, आज सांगणार मी जोरामध्ये सांगणार आणि बोलणार पण मी जोरामध्ये बोलणार. फक्त 8च लाखामध्ये फार्म हाऊस प्लॉट तुमच्यासाठी आणलेले. 8 लाखामध्ये 10 गुंठे. हे संपूर्ण शब्द तर समजून घ्या. अर्धवट माहिती घेतलं तर माझं काय ना जाणार आहे. जी माहिती पाहिजे ती पुढं आम्ही सांगितलेलंच आहे, बरोबर ना शाहिद भाऊ? फक्त 8 लाखामध्ये 10 गुंठे, सेपरेट खरेदी खत, सेपरेट 7/12 असलेला फार्म हाऊस पुण्याच्या अगदी जवळ. हे संपूर्ण माहितीसाठी एक विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही, समज बघायचं. आणि 1 लाख रुपये गुंठ्यांनी सुद्धा हिरवीगार ऊसाची शेती तुमच्यासाठी, बागायत शेती या व्हिडिओमध्ये आणलेली आहे.
बागायत.
व्हिडिओ काही पण असू द्या, पण जी काही माहिती असणार आहे ती 100% खरी माहिती आणि अचूक माहिती तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी कासिम शेख देणार आहे. तर चला माझ्या बरोबर 8 लाखामध्ये फार्म हाऊस खरेदी करायला.
चला.
10 गुंठे 1 लाखामध्ये शेती. आणि मला संपर्क करायचं तर नंबर सुद्धा देणार आहे. तर चला चला मंडळी, जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. चॅनल जो आहे रिअल इस्टेट कॅटेगरीमध्ये आहे, पण आपण 2% ना 3% कमिशन घेणारे एजंट ब्रोकर नाही आपण. आपण जे आहे तर एक बोलू शकतात की तुमचेच बंधू आहे, तुमचे मित्र आहे आणि हे जे काही चालू आहे हे तुमच्यासाठीच आम्ही आणू राहिलेले आहे. कारण की आमचा जो कार्य काळ जो झालेला आहे या रिअल इस्टेटमध्ये 30 ते 35 वर्ष लाभलेले आहे काम करता करता. मी कासिम शेख आज आपल्यासाठी 8 लाखामध्ये फार्म हाऊस प्लॉट आणलेले आहे. आता हे फार्म हाऊस जे प्लॉट आहे तर 8 लाखामध्ये थेट 10 गुंठे, सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी कर, तुमच्या नावावरती सगळं काही होणार आहे. मंडळी, फेक न्यूज देत नाही, कारण की आज आपल्या हातामध्ये जी आहे 1 लाख रुपये गुंठानी हिरवीगार शेती सुद्धा आहे. पण हे सगळं माहिती आपल्याला याच व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर शाहिद भाऊ, हे पुणे सोलापूर रोडला जी शेती आहे तर ह्याच्याबद्दल संपूर्ण सांगा. फार्म हाऊस प्लॉट बद्दल आपण करू आपण.
जर शेती जी आहे, आता तुम्ही जे सांगितलं 8 लाखामध्ये 10 गुंठे.
शेती नाही, पण ते फार्म हाऊस प्लॉट वेगळे.
फार्म हाऊस प्लॉट.
हे शेतीचं 1 लाख रुपये.
जे 8 लाखामध्ये 10 गुंठे आहेत, हे 10-10 गुंठ्याचे प्लॉट केलेले आहेत आणि 10-10 गुंठ्याचे तुम्हाला सेपरेट 7/12 म्हणून 8 लाखामध्ये 10 गुंठे ते तुम्हाला देणार आहे. पण जे शेती आहे, त्या शेतीमध्ये तुम्हाला तिथं 30 गुंठ्याची आहे, 40 गुंठ्याची आहे, 20 गुंठ्याची आहे. आता तुम्हाला किती घेऊ शकतो?
नंबर नंबर घ्या पहिला जरा माझा. सगळं सगळं सांगतो, नाही तर तुम्ही बोलणार नंबर दिला नाही. 9028750499 व्हॉट्सअपचा नंबर आहे, 9028750499. शाहिद भाऊ, कंटिन्यू.
तर जे शेती जी आहे ती गावाच्या हद्दीमध्ये आहे आणि रिंग रोड पासून अगदी 500 मीटर अंतरावर आहे. गावाच्या हद्दीमध्ये बागायत शेती आहे. तुम्हाला जर ते हवी असेल, घ्यायची असेल, तर जसे कासिमभाईंनी तुम्हाला सांगितले आहे की पुणे सोलापूर रोडची शेती आणि जर 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचा जर तुम्हाला प्लॉट बघायचा आहे, तर आमच्या ऑफिसवरून तुमच्यासाठी गाडी असणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला 1500 रुपये जे आहेत कासिमभाईंनी सांगितले, ते तुम्हाला पहिले पे करावं लागणार आहे. त्यानंतर आपण त्या दिवशी तुम्हाला ते दोन तीन प्लॉट, शेतीचा असू दे, फार्म हाऊस प्लॉट असू दे किंवा रेसिडेन्शियल झोन मधले प्लॉट असू दे, त्या पूर्ण सोलापूर रोडचे प्लॉट्स आम्ही तुम्हाला ते दाखवणार आहे. आणि जेव्हा तुम्ही ते बुकिंग करणार किंवा घेणार, तर तुमचे ते 1,500 रुपये असणार आहे, ते तुम्हाला रिटर्न भेटणार आहे. हे फक्त कशासाठी की जे लोक घेणारे आहेत त्या लोकांसाठीच ऑफर आहे की बाबा त्यांनीच प्लॉट व्हिजिट करा ज्यांना घ्यायचा आहे, कारण की पूर्ण दिवस हा बघण्यामध्ये ह्याच्यामध्ये निघून जातो आणि जर तुम्ही नाही घेतलं तर पूर्ण त्या खर्च जे आहे किंवा वेळ आहे ते आमचा सर्व वेस्ट होतं. त्यासाठी आम्ही काय केलेलं आहे की बाबा ज्या लोकांना घ्यायचं आहे, ज्यांना खरंच घ्यायचं आहे, तेव्हा 1500 रुपये जास्त नाहीये की बाबा त्यांना शेती घेण्यासाठी किंवा प्लॉट घेण्यासाठी 1500 रुपये, तेही रिटर्न आहेत, रिफंडेबल आहेत. असे नाही की आम्ही ते आमच्या खिशामध्ये घालणार आहोत किंवा आम्ही ठेवून घेणार आहोत. ते खर्च होणार आहेत साईट व्हिजिटसाठी, प्लॉट व्हिजिटसाठी, गॅससाठी, गाडीसाठी, या सर्व गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत. कारण की 120 किलोमीटरचं रनिंग होणार आहे आपल्या दिवसभरात आणि जास्तच होणार आहे. काही प्लॉटवर पण आपण फिरणार आहोत इकडं तिकडं, तर त्यासाठी 1500 रुपये तुमच्यासाठी हे अमाऊंट ठेवलेली आहे. आता ज्यांना ही शेती खरेदी करायची आहे किंवा फार्म हाऊस प्लॉट खरेदी करायचा आहे किंवा 8 लाखात 10 गुंठे घ्यायचे आहेत, त्या लोकांनी संपर्क करावा. कासिमभाईंनी नंबर दिलेला आहे. त्यांचा नंबरवर संपर्क नाही झाला तर माझ्या नंबरवर पण संपर्क करू शकता आणि प्लॉट व्हिजिटसाठी आपली डेट फिक्स करून घेऊ शकता. कारण की डेट फिक्स करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आठवड्यातून 3 ते 4 व्हिजिट होत आहेत. लोक लांबून लांबून येत आहेत, कुणी नागपूरहून, मुंबईवरून, ठाण्यावरून, कोल्हापूरवरून, सगळीकडून लोक जे आहेत अपॉइंटमेंट घेऊन येत आहेत. तुम्हीही तुमची अपॉइंटमेंट घ्या, कारण की ही संधी पुन्हा भेटणार नाहीये.
शाहिद भाऊ, तुमचा नंबर द्या.
7058666363, 7058666363.
मंडळी, व्हॉट्सअपवरती मेसेज करा की 1 लाख रुपये गुंठावाली शेती आम्हाला खरेदी करायची, बघायची. आणि 1500 रुपये पण लक्षामध्ये ठेवा, नुसतं मेसेज नाही. आम्ही 1500 रुपये द्यायला तयार आहे, व्हिजिटिंग चार्जेस तुमचे. ओके, हे एवढं मेसेज ह्यांना करा. बरं मंडळी, चला आपण इकडं जे आलेलं आहे फार्म हाऊस प्लॉट 8 लाखामध्ये 10 गुंठे, एकदम सोपं आहे. तेच पुणे सोलापूर रोड, तेच 60 किलोमीटर पुणे स्टेशन पासून आणि तेच टोटल येणं जाणं 120 किलोमीटर. आणि इथं पण 1500 रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे. तुम्ही जसं तुमचा ताबा झाला, तुमचं खरेदी खत झालं, तुमचे पैसे झाले सगळे, तर आम्ही तुम्हाला पैसे ते परत करून टाकू. मग आम्हाला नाही पाहिजे. पण इथं का आम्ही 1500 रुपये घेऊन राहिलं माहिती का? आम्हाला अद्दल घडलेली. बरेचसे लोक आले, बरेचसे लोकांनी प्लॉट बघितलं, त्यांनी व्हिडिओ बघितला नव्हता, माहिती नाही बघितली होती. त्यांना एवढं वाटत होतं की हे लोक असे स्वस्त देतात. पण मी तुम्हाला कारण सांगतो, हे जे प्लॉट 8 लाखामध्ये 10 गुंठे आहे, तर ते हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे, हे लक्षामध्ये ठेवा. नाहीतर तुम्ही बोलणार इकडं लोकवस्ती असणार आहे, हे असणार आहे, तसं असणार आहे. मंडळी, काहीच नाहीये, लोकवस्ती वगैरे काही नाही. हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे, म्हणून 8 लाखामध्ये थेट 10 गुंठ्याचे खरेदी खत 7/12 असणार आहे. आणि तुम्हाला ह्या प्लॉट पर्यंत यायचे असेल तर 1500 रुपये तुम्हाला टाकायला लागणार आहे स्टार्टिंगला. आणि ज्यांना खरंच वाटतं की आपले इन्व्हेस्टमेंट करायचं, तर त्या लोकांसाठी 1500 काय, 2000 काय, काही जास्त वाटत नाही.
चांगली जागा बघायची असेल, सगळी कागदपत्र व्यवस्थित घ्यायचे असतील.
आणि आपण सांगितलं शाहिद भाऊ, आपण काय 2% एजंट ब्रोकर नाहीये की तुम्हाला फसवून किंवा काय खाचा मारून, की हे पण बोललं असतं ना की ही 8 लाखाची जागा 10 लाखामध्ये, प्रत्येक 1 लाख रुपये. कशाला? इमानदारीने आम्ही बोलतो की 8 लाखामध्येच तुमचं खरेदी खत सगळं काय 10 गुंठे तुमचं करून देणार आहे. तर विचार करा, फार्म हाऊस प्लॉट एकदम जबरदस्त आणि 10 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस बनतो का नाही शाहिद भाऊ?
100%. गाडी पार्किंग सहित तुमची बाग, गार्डन या सर्व गोष्टी होतील आणि फार्म हाऊस प्लॉट खरंच खूप छान आहे. लवकर व्हिजिट करा.
चला मंडळी, नंबर आहे माझा 9028750499. थेट मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता की आम्हाला फार्म हाऊस 8 लाखाचे 10 गुंठे खरेदी करायचे, तुमचा संपूर्ण व्हिडिओ बघितला तुम्ही, जे 1500 रुपये बोलले ते पण बघितलं, तेवढं मला मेसेज करा. तर आपण जाऊ हे केडगाव चौफुल्याच्या इकडचे फार्म हाऊस प्लॉट बघून घेऊ आपण. ओके, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीला सुद्धा दाबून ठेवा, कारण की कासिम शेख म्हणजे Pune property views real estate जे चॅनल आहे, पण एजंट नाही, ब्रोकर नाही, थेट तुमच्यासाठीच इथं माहिती आपण आणत असतो. भेटू आपण.
तुमचा भाऊ आहे.
हा तुमचा भाऊ आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.